नमस्कार, मी राणी स्वागत करते आपल्या Prabhas Kitchenमध्ये. आज आपण पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक बनवणार आहोत, तोही अगदी दीड तासामध्ये. खूपच सोप्या पद्धतीने मी तुम्हाला बनवून दाखवते. तर रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. सोबतच बेल आयकॉनवरती प्रेस करायला विसरू नका. चला तर आपण रेसिपीला झटपट सुरुवात करूया. इथे मी एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे, व्यवस्थित स्वच्छ अशी निवडून घेतलेली आहे. तर आता ही जी चणा डाळ आहे ती मी एका भांड्यात काढून घेतलेली आहे. तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही ही चणा डाळ डायरेक्ट कुकरला शिजायला घातली तरीसुद्धा चालेल. माझ्याकडे जरासा वेळ होता तर इथे मी ही डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि इथे मी अर्ध्या तासासाठी बाजूला भिजत मी ती ठेवून देणार आहे. चणा डाळ स्वच्छ धुवून झाली तर यामध्ये भिजेल एवढं पाणी मी घातलेलं आहे. झाकण लावून आपण बाजूला ठेवून देऊयात. तर अर्ध्या तासानंतर बघू शकता झाकण काढून घेतले आणि डाळ व्यवस्थित अशी भिजलेली आहे. कुकरचा डब्बा घेतलेला आहे, त्यामध्ये ही डाळ आपण अशी काढून घेऊयात. तर इथे मी त्या पाण्यासकटच काढून घेतले, कारण की आपण अगोदरच ती स्वच्छ धुवून घेतली होती. तर सोबतच मी इथे भातसुद्धा लावून घेणार आहे. तर एक वाटी तांदूळ स्वच्छ निवडून घेतले होते. तर हे तांदूळ जे आहेत ते आपण स्वच्छ निवडून घेतलेले आहेत, सोबतच ते धुवून घेऊयात. तर इथे एक वाटी तांदळासाठी मी एक ते दीड वाटी इथे पाणी घालून घेणार आहे. सोबतच जी डाळ आहे तीसुद्धा एक वाटी होती, तर यामध्ये डाळीसाठी मी दोन वाट्या पाणी घातलेलं आहे. ज्या वाटीने मी डाळ मोजून घेतले त्याच वाटीने मी इथे पाण्याचा सुद्धा वापर केलेला आहे, तेवढंच पाणी मी इथे घातलेलं आहे. तर इथे तांदळामध्ये मीठ घातलं आहे आणि डाळीमध्ये मी इथे थोडी हळद घातलेली आहे, थोडंसं मीठ घातलं आहे आणि थोडं तेल घातलेलं आहे. म्हणजे यामुळे काय होतं, आपली डाळ चांगली शिजली जाते आणि चांगला पिवळसर असा रंग येतो. तर इथे कुकरमध्ये प्लेट घातलेली आहे आणि थोडं पाणी घालून डाळीचा डब्बा लावून घेतला आहे. सोबतच इथे भाताचा डब्बासुद्धा लावून घेतला आहे. झाकून ठेवूयात आणि कुकर लावून घेऊयात. तर इथे कुकरच्या तीन ते चार शिट्या होत आहेत, तोपर्यंत आपण आमटीसाठी मसाला काढून घेऊयात. तर इथे बघू शकता काही काही जण गरम मसाला अख्खा मसाला घालतात, तर इथे मी तुम्हाला अशा प्रकारचा मसाला काढून दाखवते. तर हा जो कांदा घेतलेला आहे तो आपल्याला व्यवस्थित सोलून उभा चिरून घ्यायचा आहे, म्हणजे तो पटकन भाजला जातो. तर आता इथे बघू शकता कढई घेतलेली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही लोखंडी तव्यातसुद्धा हा कांदा भाजू शकता. काही ठिकाणी लोखंडी तवा असतो, माझ्याकडे कढई आहे तर मी इथे कढईमध्ये भाजून घेणार आहे. गॅस मध्यम केलेला आहे आणि त्यामध्ये कांदा घातलेला आहे. कांदा चांगला व्यवस्थित असा परतून झालेला आहे आणि थोडंसं एक चमचा मी इथे तेल वापरलेलं आहे. तर तेल घालून पुन्हा एकदा आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. तर त्यामध्ये इथे मी लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. तर सात ते आठ लसूण पाकळ्या मी अगोदरच सोलून घेतल्या होत्या, त्या मी यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. आणि पुन्हा एकदा आपल्याला एक ते दोन मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर ह्यामध्ये आपल्याला खोबरंसुद्धा लगेचच भाजून घ्यायचं आहे. तर इथे पाऊण वाटी सुकं खोबरं मी अगोदरच तयार करून घेतलं होतं, ते सुद्धा आपण ह्या कांद्याबरोबर व्यवस्थित असं एकजीव करून भाजून घेऊयात.
लक्षात ठेवा, कोणताही वाटण करताना कांदा आणि जर खोबऱ्याचं वाटण असेल तर ते व्यवस्थित असं खरपूस भाजून घ्यावं, म्हणजे मसालासुद्धा चांगला होतो आणि ते वाटण घातलेला पदार्थसुद्धा एकदम रुचकर असा लागतो. तर थोडंसं तेल घालून पुन्हा हा मसाला रेडी झालेला आहे, थंड करण्यास ठेवून देऊयात. तर आपण मसाला थंड होतोय तोपर्यंत इथे कणिक मळून घेणार आहोत. तर कणिक मळण्यासाठी मी अशा प्रकारचं भांडं घेतलेलं आहे, तुमच्याकडे नसेल तर परातीतसुद्धा मळू शकता. तर दोन वाट्या इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये मी अगोदरच हळद आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. एक वाटी इथे मैदा घेतलेला आहे, व्यवस्थित चाळून घेऊयात. आता चाळून झाल्यावर आपण बघू शकता हे व्यवस्थित असे एकजीव करून घेऊयात हे जिन्नस. तर त्यामध्ये मी थोडंसं तेल घालून घेणार आहे, म्हणजे कणिक चांगली भिजली जाते. तर पुन्हा एकदा आता आपण हाताच्या साहाय्याने हे व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. तर आता ह्यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित असं कणिक मळून घेणार आहे. तुम्हाला जेवढं हवं असेल तेवढं तुम्ही इथे पाण्याचा वापर करू शकता. अशा प्रकारे व्यवस्थित आपल्याला हलका दाब देत देत असं कणिक मळून घ्यायचं आहे. तर इथे आपलं कणिक व्यवस्थित असं मळून झालेलं आहे. बघू शकता किती छान असं कणिक मळून झालेलं आहे. तेलाचा थोडासा हात लावून घेतलेला आहे, पुन्हा एकदा चांगलं मळून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे कणिक भिजण्यास ठेवून द्यायचं आहे. झाकण लावून आपण हे बाजूला ठेवून देणार आहोत. तोपर्यंत बघू शकता मी इथे कुकर उघडलेला आहे आणि डाळीचा डब्बा आणि भाताचा डब्बा काढून घेतलेला आहे. तर इथे पुरणातली आपल्याला एक ते दोन चमचे डाळ वाटीमध्ये बाजूला काढून घ्यायची आहे. भातसुद्धा इथे पांढरा शुभ्र असा रेडी झालेला आहे. तर ज्या पुरणामध्ये आपण थोडंसं पाणी घातलं होतं तर हे पुरणाची डाळ जी शिजलेली आहे ते आता आपण एका गाळणीच्या साहाय्याने वेगळं करून घेऊयात. खालती भांडं ठेवलेलं आहे, त्यावरती गाळण ठेवलेली आहे आणि त्यामध्ये ही डाळ सर्व ओतून घेतलेली आहे आणि पाणी बाजूला काढून घेतलेलं आहे. तर सांगितल्याप्रमाणे यातून दोन चमचे डाळ मी बाजूला काढून घेतलेली आहे, याचा वापर आपण नंतर करणार आहोत. चला तर आता आपण पुरण बनवून घेऊयात. तर इथे गॅसवरती मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये डाळ ओतून घेतलेली आहे, त्यामध्ये पाऊण वाटी गूळ चिरून घातलेला आहे आणि अशा प्रकारे आपल्याला दाब देत देत हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. गूळ घातल्यावर पुरण पुन्हा पातळ होते, तर आपल्याला अशा पद्धतीने गॅसची फ्लेम मध्यम करून चांगले परतून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता थोड्या वेळाने हे पुरण तुम्हाला जे दिसतंय ते गूळ घालून इथे सैल झालेलं आहे. तरीसुद्धा आपल्याला हे व्यवस्थित अशा प्रकारे दाब देत देत असं हाटून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी इथे सुंठ, वेलची आणि जायफळ पूड जी अगोदरच तयार करून घेतली होती ती घातलेली आहे, म्हणजे पुरणाला स्वाद असा चांगला येतो. तर इथे पंधरा ते वीस मिनटं झाली मी इथे हे फेटून घेतलेलं आहे. आता बघू शकता पंधरा ते वीस मिनटं झालेले आणि पुरण थोडंसं हलकंसं इथे घट्ट होण्यास सुरुवात झालेली आहे. थोडासा यामध्ये ओलावा दिसतोय. तर पुन्हा एकदा मी मध्यम चांगलं परतून थंड होऊन घेतलेलं आहे आणि चाळणीच्या साहाय्याने अशा प्रकारे चमच्याने दाब देत देत इथे पुरण रेडी करून घेतलेलं आहे.
पुरण बाजूला ठेवून देऊयात. तर इथे जो आपण मसाला भाजला होता तो मिक्सरच्या भांड्यात काढून घेतला आहे. त्यामध्ये जे आपण दोन चमचे डाळ काढली होती ती घालून हे सगळं मिश्रण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. गरज लागली तर थोडंसं पाणी घालून व्यवस्थित असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपण आमटीला फोडणी देऊन घेऊयात. तर इथे गॅसवरती टोप घेतलेला आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. आता ह्यामध्ये हिंग घातलेलं आहे, कढीपत्ता, जिरे घातलेले आहेत. चांगले तडतडले की यामध्ये मी थोडंसं खोबरं आणि लसूण हे चेचून घातलेलं आहे, बघू शकता. तर हे चांगलं आपल्याला दोन ते तीन मिनटं चांगलं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर याने काय होतं, आपल्या ज्या आपला जो आमटीचा कट असतो तो चांगला असा खमंग लागतो. यामध्ये मी इथे सर्व मसाले घालून घेते. यामध्ये कांदा लसूण मसाला घातलेला आहे, हळद, रोजच्या वापरातील लाल तिखट घातलेला आहे, थोडासा गरम मसालासुद्धा मी इथे घालून घेतलेला आहे. दोन ते तीन मिनटं चांगलं परतून झाल्यावर आपण जे वाटण करून घेतलं होतं ते वाटणसुद्धा आपण ह्यामध्ये आता घालून घेणार आहोत. तर हे चांगलं आपण दोन ते तीन मिनटं व्यवस्थित पुन्हा एकदा तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. तर इथे मी कोमट पाण्याचा वापर केलेला आहे. तुमच्या गरजेनुसार तुम्ही पाणी कमी जास्त करायचं आहे. हे पाणी आपल्याला तितकंच घालायचं आहे, कारण की आपण जे पुरणाची डाळ शिजवली होती त्यामधलं पाणी आपण जे बाजूला काढलं आहे ते आता आपण यामध्ये घालणार आहोत. तर बघू शकता इथे आमटीमध्ये गरजेपुरतं पाणी घात घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालून घेऊयात आणि ही व्यवस्थित असं एकजीव आमटी परतून घेऊयात. तर गॅसची फ्लेम मी इथे मध्यमच ठेवणार आहे आणि आपल्याला हे असं खसखसून असं आपल्याला उकळी आणून द्यायची आहे. आपली आमटी उकळते तोपर्यंत कणिक बघू शकता मी झाकण काढून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा तेलाचा हात लावून व्यवस्थित असं मळून घेतलं आहे. तर इथे पाटा वरवंटा न वापरता इथे बघू शकता चाळणीच्या साहाय्याने पुरण अगदी सरसरीत असं तयार झालेलं आहे. तर भिजलेल्या कणकेचा एक उंडा घेतलेला आहे आणि अशा प्रकारे त्याची पारी बनवून घेतलेली आहे. त्यामध्ये पुरणाचा एक गोळा आपल्याला भरून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे दाब देत देत आपल्याला त्याचं तोंड असं गोल गोल करत आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. जसं आपण घरी मोदक बनवतो तशाच प्रकारचं आपल्याला ही प्रक्रिया करायची आहे. तर जास्तीचं पीठ जे आहे ते मी बाजूला काढून घेतलेलं आहे आणि आपण ह्या गोळ्याचं तोंड बंद करून घेणार आहोत. इथे मी बघू शकता हा उंडा पिठात घोळवून घेतलेला आहे आणि आपल्याला जसे हवे बारीक, मोठी, जाड, मध्यम अशी आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. तर बघू शकता कुठेसुद्धा ही फाटलेली नाही आहे. एकदा वरती करून पुन्हा एकदा आपण थोडंसं पीठ लावून ही पोळी पुन्हा लाटून घ्यायची. इथे मी तवा अगोदरच गरम करून घेतला होता, त्यावरती पोळी घालून घेतलेली आहे. बघू शकता पोळी कुठेसुद्धा फुटलेली नाही आहे. तर आवडीनुसार तूप किंवा तेल लावून तुम्ही खरपूस अशी भाजून घेऊ शकता. तर अशाच प्रकारे मी सर्व पुरणपोळ्या इथे करून दाखवलेल्या आहेत आणि पुरणपोळी मस्त अशी खमंग झालेली आहे. तर बाजूला काढून देऊया. तर ह्या प्रकारे आपला संपूर्ण स्वयंपाक पुरणपोळीचा रेडी झालेला आहे. तर त्यामध्ये कमी वाटू नये म्हणून मी इथे भजी करणार आहे. तर भजीसाठी मी इथे एक वाटी बेसन पीठ, दोन चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे, चवीनुसार मीठ, सर्व मसाले घालून घेतलेले आहेत, कोथिंबीर घातलेली आहे चिरून. आता यामध्ये खायचा सोडा मी घातलेला आहे पाव छोटा चमचा, त्यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे.
तर आपल्याला भजीचं जे पीठ आहे ते सरसरीत असं तयार करून घ्यायचं आहे. तर जसं पाणी लागेल तसंच तसंच पाणी घालत घालत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. भजीचं पीठ इथे रेडी झालेलं आहे. अशा प्रकारे करून दाखवायचं आहे, बघू शकता. तर गॅसवरती तेल गरम करण्यास ठेवलेलं आहे. तर दुसरीकडे मी इथे पुरणपोळीसाठी जे आपण गुळवणी बनवतो ती करून दाखवते. तर गॅस मंद आचेवर केलेला आहे. एका टोपामध्ये एक ग्लास पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धी वाटी गूळ घालून आपण याला उकळी येऊन द्याव्यात. तर चमच्याच्या साहाय्याने मी गूळ व्यवस्थित असं त्यामध्ये एकजीव करून घेतलेला आहे. आणि दुसरीकडे आपलं तेल गरम करून झालेलं आहे. तर इथे कुरडया मी तळून घेतलेल्या आहेत. तर इथे कुरडयासुद्धा इथे तळून झालेले आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही पापड किंवा ज्या नळ्या येतात बाजारामध्ये सहज उपलब्ध असतात त्यासुद्धा इथे तळून घेतल्या तरी चालतील. तर यामध्ये भिजवलेल्या पिठामध्ये एक कांदा जो मी अगोदर कापून घेतला होता तो इथे मिक्स करून कांद्याची भजी मी इथे बनवून घेतलेली आहे.
तर अशा पद्धतीने पाटा वरवंटा न वापरता पुरणपोळीचा स्वयंपाक तयार झालेला आहे. ताट वाढून घेऊयात. कोणताही सणवार असू दे किंवा मार्गशीर्षातील गुरुवार, ही थाळी तुम्ही नक्की बनवून बघा. रेसिपी कशी वाटली ते मला आवर्जून कमेंटमध्ये सांगा. काही चुकलं असेल, काही राहून गेलं असेल तर ते सुद्धा तुम्ही मला नक्की आठवण करून द्या. तर या रेसिपीसोबत पुन्हा आपण छानशा रेसिपीसोबत एकदा भेटणार आहोत. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे खूप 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 धन्यवाद.